जनसुरक्षा विधेयकावरून राजकारण चांगलंच तापलंय. जनसुरक्षा विधेयकाची गरज काय असा सवाल काँग्रेस आमदार वडेट्टीवारांनी विचारलाय. तर या कायद्याचा गैरवापर होईल अशी भीती माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी व्यक्त केली. दुसरीकडे शहरी नक्षलवाद आणि माओवादाविरोधात विधेयक असल्याचं मुख्यमंत्री म्हणतायत.
जनसुरक्षा विधेयकाची गरज काय? अर्बन नक्षल नावाने जे बिल आणलं होतं सुरुवातीला ते बदललं गेलं. खरं तर अर्बन नक्षल कोणीच प्रूव्ह करू शकत नाही. संविधानाचा वापर करून देशहिताच्या गोष्टी करतात आणि ते देशद्रोहाचं काम करतात किंवा देशविघातक काम करतात, देशविरोधी काम करतात. यासाठी वेगळे कायदे आहेत. हा बिल आणून एकीकडे लोकशाहीचा आणि संविधानाचा गळा घोटण्याचं काम या माध्यमातून हे सरकार करत आहे.
त्याचा सुद्धा ईडीचा कायद्याचा जसा गैरवापर केला गेला तसा याचा सुद्धा गैरवापर करून राजकीय पक्ष किंवा डाव्या विचाराचे पक्ष जे आहेत त्यांच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकेल अशा पद्धतीची एक भीती जनसामान्यामध्ये आहे.
नक्षलवादी आणि माओवादी चळवळीशी संबंधित ज्या फ्रंटल ऑर्गनायझेशन्स आहेत त्या ऑर्गनायझेशन्सला बॅन करण्याकरता हे बिल तयार करण्यात आलेलं आहे. मी हेही लक्षात आणून दिलं की चार राज्याने यापूर्वी अशा प्रकारचं विधेयक ऑलरेडी मंजूर केलं आहे आणि केंद्र सरकारने नक्षलग्रस्त सर्व राज्यांना अशा प्रकारचं विधेयक मंजूर करायला सांगितलं आहे.